असून देखील महाराष्ट्रात सरकार स्थापन होत नाही, काय वाटतं बरं?
नाही नाही, खरं आहे की एवढं मोठं संख्याबळ, एक आश्चर्यकारक संख्याबळ आहे. तो स्ट्राईक रेट जो आहे बीजेपीचा, समजा त्यांनी 288 जागा लढवल्या असत्या तर 256 जागा आल्या असत्या. या भारताच्या इतिहासामध्ये असा स्ट्राईक रेट मिळणं मुश्किल इतक्या मोठ्या राज्यांमध्ये, त्याचा इतिहास नाही. 3 महिन्यात अशी कोणत्या क्रांतिकारक गोष्टी घडल्या एवढा स्ट्राईक रेट यावा. आणि हे सगळे आलेत एकत्र, परंतु सगळे सत्तेकरता आलेले आहेत आणि त्याची त्यामुळे सगळी गडबड चाललेली, होत नाही सरकार.
5 तारखेला शपथविधी आहे, तुम्हाला काही निमंत्रण मिळालेलं आहे का?
मला अद्याप मिळालेलं नाही निमंत्रण. ठीक आहे, तो विषय नाही. त्यापेक्षाही अजूनही मुख्यमंत्री पद ठरू शकत नाही, हे अत्यंत केविलवाणी परिस्थिती सध्याच्या सरकारची आहे.
आज तुम्ही पहिल्यांदा संगमनेरमध्ये सभा घेतली, काय वाटलं बरं लोकांमध्ये येऊन, काय?
असं आहे की हे लोक माझे लोक आहे, माझं फाउंडेशन भक्कम आहे, कॉन्क्रीटचं फाउंडेशन, भक्कम कॉन्क्रीटचं, त्यामुळं ते सगळे लोक भक्कम माझे आहेत. झालं आता ते कसं झालं हा चर्चेचा विषय आहे, संशोधनाचा विषय आहे, ते करता येईल, ते दुरुस्त्या करू, काही चुका असतील आमच्या किंवा ये शंका आमची सुद्धा आहे, परंतु लोकांवर बोलून बरोबर घेऊन कामाला सुरुवात करणं हा एक भाग आहे. मी तर त्या दिवशीच कामाला सुरुवात केली, दुसऱ्या दिवशी सकाळपासून. तर आमचे आता कार्यकर्ते सुद्धा जोमानं कामाला लागतील.
सर काय सांगाल बरं, काँग्रेसला खूप मोठं किंमत महाराष्ट्रात चुकवायला लागली, हायकमांडशी आपलं काय बोलणं झालंय का?
नाही, एक लक्षात घ्या, खरं म्हणजे तुम्ही मुद्दाम संशोधन करा. वरुण सरदेसाईंनी एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्यामध्ये असं दिसतं की पोस्टल आणि झालेलं नंतरचं निकाल त्यात खूप फरक आहे. त्या अगोदर 19 सालची लोकसभा, 19 सालची विधानसभा पहा, 14 सालची लोकसभा, 14 सालची विधानसभा पहा, आताची लोकसभा 24 पहा, त्याच्यामध्ये पोस्टल आणि याचा काही संबंध असतो का असं जर तपासाल तुम्ही तर तुम्हाला लक्षात येईल गडबड आहे.
सर अनेक लोक म्हणतात, शेवटचा प्रश्न आहे, काँग्रेस संपली, काँग्रेस संपली, त्यांच्यासाठी काय तुम्ही सांगाल?
नाही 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 नाही, काँग्रेस संपत नसते.
सर.